नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची माहिती, ज्याच्या अनुसार आता 1 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती व सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट ही आता 1 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण 1 जानेवारी नंतर आता आपल्या सर्वांना देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता 1 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. आणि हा जो बदल 1 जानेवारी नंतर होणार आहे ते या बदलामुळे आपल्या सर्वांना 1 जानेवारी नंतर सोयाबीनचा बाजारभाव वाढताना दिसणार आहे की मग घटताना दिसणार आहे. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला सुद्धा ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची माहिती की 1 जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे सोयाबीनचा बाजारभाव. पण 1 जानेवारी नंतर अखेर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 1 जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. फक्त प्रश्न एवढाच आहे की या बदलामध्ये मग 1 जानेवारी नंतर सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो सोयाबीनचा बाजारभाव हा सध्याच्या कंडिशनला 4000 रुपये प्रति क्विंटलपासून 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. देशातील सोयाबीनची दर पातळी सध्या निश्चित होत आहे अमेरिकेतून. म्हणजे अमेरिकेत काय घडते यावरती देशातील सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार हे अवलंबून आहे. पण आपल्या सर्वांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट काय आहे की आता अमेरिकेची मार्केट ही इथून जवळपास 13 ते 14 दिवस बंद आहे. एकतर या ठिकाणी ख्रिसमसच्या सुट्ट्या आहेत म्हणून डिसेंबरचा शेवटचा आठवडा मार्केट बंद आहे, तर नवीन वर्षांच्या सुट्टीमुळं जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात थोडं मार्केट बंद राहणार आहे. म्हणजे 1 जानेवारी नंतर देशातील सोयाबीनच्या बाजारभावात जो प्रचंड बदल होणार आहे त्यात अमेरिकेतून येणाऱ्या कोणत्याही घडामोडीचा कसल्याही प्रकारचा हातभार लागणार नाही, ना तेजीमध्ये ना मंदीमध्ये. मग आता देशात असं काय घडणार आहे की ज्यामुळे 1 जानेवारी नंतर प्रचंड बदलणार आहे बघा सोयाबीनचा बाजारभाव. तर बघा मित्रांनो, यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनच्या उत्पादनात प्रचंड घट झाली आणि आपण जर बघितलं तर मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना या ठिकाणी जारी आहे आणि दुसरीकडे बघितलं तर आपण महाराष्ट्र, राजस्थान, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात आणि उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये कुठंतरी हमी भावावरती सोयाबीनची खरेदीही केली जात आहे. आता याच्यामुळं व्हायलंय कसं की आत्तापर्यंत जवळपास 50 ते 55% सोयाबीन हे खरेदी झाले. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशन बघितली तर 1 जानेवारीपर्यंत 60-65% सोयाबीन हे मार्केटमधून खरेदी केल्या जाणार आहे आणि शिल्लक राहते 30-35%. आणि अशा परिस्थितीत हे फार कमी आहे आणि याच्यामुळेच 1 जानेवारी नंतर सोयाबीनची विक्री ही प्रचंड प्रमाणात घटणार आहे. याच्यामुळे सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा यात खूप मोठा गॅप दिसणार आहे. आणि हाच तो गॅप मित्रांनो की जो गॅप सोयाबीनच्या भावाला प्रचंड तेजी प्रदान करणारे. घाबरू नका, सोयाबीनचा भाव 1 जानेवारी नंतर घटणार नाही तर वाढणार आहे. मग किती वाढणार आहे तर लक्षात घ्या, 1 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा पहिले 4750 रुपये प्रति क्विंटल आणि जानेवारीचा महिना संपता संपता 5000च्या दराला गवसणी घालताना दिसू शकतो. विक्रीचा विचार करत असाल तर खुल्या बाजारात सोयाबीन जर विकायचं असेल तर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही 15 जानेवारी नंतर विका, ज्यामुळे 400-500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत फायदा आपणास होईल. आणि जर आपल्याला थोडं थांबायचं आहे तर मे जूनपर्यंत जर थांबला तर 6000चा भाव मिळू शकतो आणि जर जोखीम घ्यायचं नसेल तर हमी भावावरती सोयाबीन विक्री करून टाका. हे तीन ऑप्शन आहेत, तिन्हीपैकी तुम्हाला कोणतं परवडते ते बघा, पण सध्या खुल्या बाजारात सोयाबीन अजिबात विक्री करू नका.
भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे आभार.